मागील स्वातंत्र्य दिवसापासून अनेक प्रलंबित मागण्यांसाठी उत्तमसरा येथे गुरुदेव सेवाश्रम संस्था यांच्याकडून आमरण उपोषण सुरू करण्यात आले. शासन याकडे दुर्लक्ष करीत असल्याचं बोललं जात आहे. श्री गुरुदेव सेवाश्रम उत्तमसरा या सेवाभावी संस्थेला महाराष्ट्र विकास महामंडळ प्राधिकरणाच्या वतीने विधायक कार्याकरिता 2 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. परंतु अपुऱ्या भूखंडाअभावी विकास कार्याची गती मंद झाल्याने श्री गुरुदेव सेवाश्रम उत्तमसरा संस्थांच्या शिष्टमंडळाने आमरण उपोषणाला बसण्याचा निर्णय घेतला. या उपोषणाची सुरुवात 15 ऑगस्ट 2023 रोजी करण्यात आली. अद्याप पावेतो कुठल्याही स्थानिक लोकप्रतिनिधीने किंवा प्रशासनाने येथे भेट दिली नाही व ते याकडे हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत असल्याचं दिसून येत आहे. दरम्यान या सर्व परिस्थितीचा आढावा घेण्याकरिता व मंडळाला भेट देण्याकरिता संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष नितीन कदम यांनी थेट उपोषणस्थळी भेट देत सर्व शिष्टमंडळाला भेट दिली, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. संबंधित उपोषणाला संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे संपूर्ण समर्थन यावेळी नितीन कदम यांनी जाहीर केलं. या आमरण उपोषणाला कुठल्याही प्रकारची मदत लागल्यास संकल्प बहुउद्देशीय संस्था सर्वात पुढे मदतीचा हात सरसावणार असल्याचे प्रतिपादन यावेळी नितीन कदम यांनी केलं. यावेळी संकल्प बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष नितीन कदम यांच्यासोबत संस्थेचे सदस्य, पदाधिकारी, उपोषणकर्ते, गावकरी व नागरिक वृंद मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.